MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड शहराचे ग्रामदैवत आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी देवीच्या यात्रेनिमित्त म्हसवड शहरात प्रथमच राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून या कृषी प्रदर्शनाचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन येथील आयोजक युवा नेते तेजसिंह राजमाने यांनी केले आहे. म्हसवड शहरामध्ये प्रथमच होत असलेल्या या कृषी प्रदर्शनाचा शेतकरी वर्गाला निश्चितच फायदा होईल असा विश्वासही यावेळी श्रीमंत तेजसिंह राजेमाने यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना व्यक्त करीत संबंधित कृषी प्रदर्शनाची संपूर्ण माहिती दिली आहे.
नमस्कार, मी तेजसिंह अजितराव राजेमाने, मुख्य मानकरी रथयात्रा समिती. आपण श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या यात्रेनिमित्त 12 डिसेंबर ते 15 डिसेंबर या यात्रेत कृषी प्रदर्शनाचे भव्य आयोजन केले आहे. त्या कृषी प्रदर्शनाचा मान तालुक्यात प्रथमतःच 1985 नंतर प्रथमतःच कृषी प्रदर्शन भरवण्याचा योजना आहे. तरी या म्हसवडवासी शेतकरी सर्व शेतकऱ्यांनी मिळून या कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. या कृषी प्रदर्शनात विविध विविध प्रकारचे शेती पूरक अवजारे, शेतीच्या मशिनरी व शेतीला लागणाऱ्या विविध प्रकारच्या जातीच्या बी बियाण्याचे स्टॉल आहेत. त्या पद्धतीने विविध प्रकारचे चांगल्या शेतकऱ्यांचे सॅम्पल पीस पण या कृषी प्रदर्शनात येणार आहेत. या कृषी प्रदर्शनासाठी वेगवेगळ्या प्रकारचे चर्चासत्र आयोजित केले आहे. डाळिंब बाग विषयाचे तंत्र बोलवलेले आहेत. तसेच लिंबू या सारखे आंबा बागाचे, परत दूध व्यवसायाविषयी विविध प्रकारचे दूध दूध उत्पादक शेतकऱ्यांचे पण मार्गदर्शन तिथे ठेवलेले आहे. त्या परत सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे सेंद्रिय सॅम्पल सुद्धा ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे या प्रदर्शनात चांगल्या प्रकारच्या शेतकऱ्यांच्या पशुधन पण तिथं बघण्यासाठी ठेवणार आहे. तरी या कृषी प्रदर्शनाचा सर्व शेतकऱ्यांनी व भाविकांनी लाभ घ्यावा. या प्रकार या हे अशा प्रकारचे कृषी प्रदर्शन असून या कृषी प्रदर्शनात साधारण 150 पर्यंत स्टॉल येणार आहेत. या कृषी प्रदर्शनात वर्गवारी करता शेतीविषयक सगळे सॅम्पल असून शेती सोडून इतर प्रकारचे वेगवेगळे मशिनरीचे पण स्टॉल आहेत, खताचे स्टॉल आहेत.
त्यामुळे आपण सर्व लोकांनी कृषी प्रदर्शनाचा चांगल्या प्रकारे सहभाग घेऊन त्याचा लाभ घेण्यात यावा व सर्व शेतकऱ्यांना हे करण्यात यावे ही एवढी विनंती.
MAN CHOUFER NEWSसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.